शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी टेंभुर्णी महादेव गल्ली येथील नरसिंह प्रतिष्ठान, नरसिंहनगर, टेंभुर्णी यांच्या वतीने श्री नरसिंह गणेश मंदिरामध्ये गणेश जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. गणेश जयंतीचं महत्त्व म्हणजे या दिवशी गणेशाचे पूजन केल्याने विविध समस्या दूर होतात असं आध्यात्मिकता सांगत असल्याने सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहाने गणेश जयंती दुपारी 12 वाजता साजरी करण्यात आली. यावेळी श्री मंगलमूर्ती महिला भजनी मंडळ वाघोली, जय तुळजाभवानी महिला भजनी मंडळ टेंभुर्णी, श्रीराम महिला भजनी मंडळ टेंभुर्णी यांचा भजनाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर श्री संजय शेठे काठोरी यांच्या हस्ते श्री गणेश मूर्तीला अभिषेक करण्यात आला. उपस्थित गणेश भक्तांनी फुलांची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोषात गणेश जन्मोत्सव साजरा केला. नरसिंह प्रतिष्ठानच्या वतीने अन्नदाते व कोठारी ज्वेलर्सचे मालक संजय कोठारी यांना गणेशाची प्रतिमा भेट देऊन गणेश शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पंचायत समितीचे सभापती विक्रमदादा शिंदे, भाजपचे माढा तालुका अध्यक्ष योगेश बोबडे, राष्ट्रवादी युवकचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष रावसाहेब देशमुख, टेंभुर्णी ग्रामपंचायत उपसरपंच प्रतिनिधी सतीश नेवसे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी तालुका अध्यक्ष औदुंबर भाऊ देशमुख, डॉक्टर गंभीरे, ॲडव्होकेट रितेश बोबडे, ग्रामपंचायत सचिन होदाडे, ऋषिकेश बोबडे, सोमनाथ ताबे तसेच नरसिंह प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते व महिला मंडळ उपस्थित होतं. गणेश जयंतीनिमित्त दिवसभर महाप्रसादाचं वाटप चालू होतं. दिवसभर महाप्रसाद वाटण्यासाठी महादेव गल्ली येथील नरसिंह मित्र मंडळाच्या वतीने सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. AJ 24 AJ 24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी हरिचंद्र गाडेकर, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.